स्पोर्ट्स हिरोजमध्ये आपले स्वागत आहे. चेन्नई सुपर किंग्सच्या कर्णधार बदलाचा त्यांच्या नशिबावर कोणताही परिणाम झालेला दिसत नाही. पुन्हा एकदा त्यांना पराभवाचा सामना करावा लागला. KKR ने या सामन्यात चेन्नईला धूळ चारली. महेंद्रसिंग धोनीच्या नेतृत्वाखाली खेळणाऱ्या चेन्नई संघाला त्यांच्या घरच्या मैदानावर मानहानीकारक पराभव पत्करावा लागला. KKR ने हा सामना आठ विकेट्स आणि एकोणसाठ चेंडू राखून सहज जिंकला. सुनील नरीन या विजयाचा शिल्पकार ठरला. त्याने गोलंदाजीत तीन बळी घेतले आणि अठरा चेंडूत चव्वेचाळीस धावांची वादळी खेळी केली. धोनीचे होम ग्राउंड असूनही अजिंक्य रहाणेचा निर्णय निर्णायक ठरला. रहाणेने नाणेफेक जिंकून प्रथम गोलंदाजी करण्याचा निर्णय घेतला आणि तो योग्य ठरला. KKR च्या गोलंदाजांनी भेदक मारा करत चेन्नईला केवळ एकशे तीन धावांवर रोखले. त्यांनी सोळा धावांवर चेन्नईचे पहिले दोन फलंदाज बाद केले. KKR च्या फिरकीपटूंनी चेन्नईच्या फलंदाजांना चांगलेच नाचवले. सुनील नरीनने सर्वाधिक तीन बळी घेतले. त्याला वरुण चक्रवर्तीने दोन बळी घेत चांगली साथ दिली. यापूर्वी चेन्नईच्या संघात असलेला आणि आता KKR कडून खेळणारा मोईन अलीनेही एक बळी घेतला. एकशे चार धावांचे माफक आव्हान KKR च्या सलामीवीरांनी सहज पार केले. त्यांनी सेहेचाळीस धावांची भागीदारी करत संघाला चांगली सुरुवात करून दिली. क्विंटन डिकॉक तेवीस धावांवर बाद झाला. त्यानंतर अजिंक्य रहाणेने चांगली फलंदाजी केली. सुनील नरीनने त्याला उत्तम साथ दिली. नरीन बाद झाल्यावर रहाणेने संघाला विजय मिळवून दिला. सुनील नरीनने गोलंदाजी आणि फलंदाजी दोन्हीमध्ये उत्कृष्ट प्रदर्शन केले, ज्यामुळे तो सामनावीर ठरला. KKR साठी हा विजय महत्त्वाचा होता, कारण यापूर्वी त्यांना कमी फरकाने पराभव स्वीकारावे लागले होते. या सामन्यात त्यांनी प्रतिस्पर्धकांवर एकतर्फी विजय मिळवला. नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या स्पोर्ट्स हिरोज चॅनलला भेट द्या. व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.